नाशिकमधल्या नामांकित निवासी इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश न देण्यात आल्यानं पालकांनी आदिवासी विकास परिषदेसह आयुक्ताला देखील आयुक्तालयाला देखील टाळं ठोकून आंदोलन केलंय. यावेळी आदिवासी आयुक्तालयाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. शाळा सुरू होऊन महिना उलटूनही विद्यार्थ्यांना अद्याप प्रवेश मिळाला नसल्यानं पालकांनी यावेळी कठोर भूमिका घेत तात्काळ विद्यार्थ्यांना प्रवेश दिला नाही तर वीस जुलैला एकही अधिकारी आणि कर्मचाऱ्याला आयुक्तालयात पाय ठेवू देणार नाही असा इशारा पालकांनी यावेळी दिलाय. यावेळी मोठ्या संख्येनं पालक उपस्थित होते. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही शांत असणारा आदिवासी बांधव आपलं खरं रूप दाखवेल. आयुक्तांनी मागण्यांची गंभीर दखल घ्यावी, अन्यथा त्यांचं वाहन देखील जाळण्यात येईल असा इशारा देखील आदिवासी विकास परिषदेच्या वतीनं यावेळी देण्यात आला आहे.
काल अठरा जुलै दोन हजार सतरापासून आदिवासी आयुक्त कार्यालयावरती आदिवासी विद्यार्थ्यांना इंग्लिश नामांकित इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पहिलीमध्ये प्रवेश मिळावा यासाठी आंदोलन केलेलं आहे अखिल भारतीय आदिवासी परिषदेच्या माध्यमातून. रात्री सर्व पालकवर्ग इथंच मुक्कामाला होते, तरी आदिवासी आयुक्त, आदिवासी मंत्री महोदय यांनी कुठलीही दखल न घेतल्यामुळं आज अखिल भारतीय आदिवासी परिषदेच्या माध्यमातून आदिवासी आयुक्त कार्यालयाला कुलूप ठोकण्यात आलेलं आहे. जर आमची मागणी आज पूर्ण नाही झाली तर उद्या आदिवासी आयुक्त कार्यालयाच्या आवारात कुठलाही कर्मचारी, शासकीय कर्मचारी फिरू देणार नाही आणि आदिवासी आयुक्तांची गाडी जाळण्यात येईल. होणाऱ्या परिणामास आदिवासी मंत्री, आदिवासी आयुक्त हे जिम्मेदार राहतील.